नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम बी ग्रुप एकोणीस बारा या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मराठीतील सर्व व्याकरणाचा अतिशय सोप्या भाषेत आणि आपण सर्व मराठी व्याकरणमधील टॉपिक घेऊ. जसे की उदाहरणार्थ समजून घ्या, नाम, काळ, अलंकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, संग्रह, वाक्प्रचार, म्हणी, क्रियापदे, विभक्ती अशा मराठी व्याकरणासोबत विचार विचारली जाणारी पुस्तकं, लेखक व त्यांची टोपण नावं, सर्व M P S C combine, सरळ सेवा स्पर्धा परीक्षा आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी इत्यादी पुस्तकामध्ये मराठी व्याकरणाचा आपण अभ्यास करू शकतो. सर्व मराठी व्याकरण नोट्स या विविध पुस्तकामार्फत आपल्याला भेटत राहतात. तसेच बाळासाहेब शिंदेचे मराठी व्याकरण अशा मराठी व्याकरण बुकमधून नोट्स तयार करण्यात आले आहेत.
संपूर्ण मराठी व्याकरण खालीलप्रमाणे: नाम, सर्वनाम, विशेष नाम, क्रियापद. क्रियापदाचे काळ व अर्थ, क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव, केवळ प्रयोगी अवयव. काही काही माझे शब्द उच्चारण्यामध्ये मिस्टेक होत असेल तर स्क्रीनवर तुम्हाला सर्व गोष्टी दिसत असेल, त्या वाचून घ्या व्यवस्थित आणि स्क्रीनशॉट काढले तरी चालेल, काही हरकत नाही. शब्दातील प्रकार, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द. सामान्य नाममध्ये येतो बघा, एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ घर, तारा, माणूस इत्यादी. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात. त्यामध्ये पदार्थवाचक नाम, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा ग्राममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाहीत, त्या घटकांच्या नामांना पदार्थवाचक नाम नामे म्हणतात. उदाहरणार्थ पाणी, सोने. ओके. त्यानंतर आहे समूहवाचक नाम. समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला नाव समूह समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ मोडी, गंज इत्यादी. विशेष नाम, एखाद्या नामातून एक विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा अथवा वस्तूचा बोध होत असेल तर अशा नामास विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ सूर्य, चंद्र इत्यादी. भाववाचक नाम, धर्मवाचक नाम, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेत चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेला मोडलेल्या गुण गुण अवस्था व कृती यांच्या नावांना भाववाचक नामे असे म्हणतात. उदाहरणार्थ विश्रांती, श्रीमंती इत्यादी. लिंगाचे खालील तीन प्रकार मुख्यतः पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. तर पुल्लिंगीमध्ये बघा, पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, चिमणा. स्त्रीलिंगी, स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्रीलिंग असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगी, चिमणी. नपुसकलिंग, एखादा नामावर नामावरून नर व मादी असा कोणता बोध होत नसेल तर नपुसकलिंगी म्हणतात. उदाहरणार्थ फूल, मूल. आता त्यानंतरचा जो पार्ट आहे बघा, सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वां सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे खालीलपैकी वैशिष्ट्ये. सर्वनाम ही विकारी शब्द जाती आहे. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नाही. सर्वनामाचे खालील सहा प्रकार पडतात. पहिले पुरुषवाचक नाम, दोन नंबरला दर्शक, तीन नंबरला संबंधी, चार नंबरला प्रश्नार्थक, पाच नंबरला सामान्य अनिश्चित आणि सहा नंबरला आहे आत्मवाचक. विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्दास विशेषण असे म्हणतात. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे गुणविशेष, दोन नंबरला आहे संख्या विशेषण आणि तीन नंबरला आहे सार्वनामिक विशेषण. क्रियापद, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ ती असते.
तो पळतो. ओके. त्यानंतर क्रियापदाचे काळ व अर्थ. वर्तमान काळ, उदाहरणार्थ तो पुस्तक वाचतो. दुसऱ्या नंबरला भूतकाळ, उदाहरणार्थ त्याने पुस्तक वाचले. तीन नंबरला भविष्यकाळ, उदाहरणार्थ तो पुस्तक वाचेल. ओके. तर अशाच सर्व व्याकरण संबंधित आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात, स्पर्धा परीक्षेचे रिलेटेड व्हिडिओ येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तुमच्या जे काही विद्यार्थी मित्र असतील जे स्पर्धा परीक्षेत तयारी करत असतात त्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. जे काही अडचणी असतील ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते तुमचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि आपला सा जो यूट्यूबचा येणारा व्हिडिओ सातवा किंवा आठवा, त्यामध्ये आपण तुम्हाला जे काही प्रश्न असतील व्याकरण संबंधित त्या सर्व प्रश्नांचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटू अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.